नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत tirupati balajiच्या दर्शनाला. tirupati balajiचं मंदिर हे telangana राज्यात आहे आणि या मंदिरात हजारो भाविक दर्शनासाठी रोज येतात. त्याच्यामुळे तिरुपतीला जाण्यापूर्वी आपल्याला सहलीचं नियोजन करणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजेच तिकडे जाण्यासाठी रेल्वे किंवा फ्लाईटचं बुकिंग, त्याच्यानंतर राहण्याची सोय, त्याच्यासाठी हॉटेल्स, दर्शनाचे तिकीट्स इत्यादींचं बुकिंग आपल्याला आधीच करायला लागतं. हे बुकिंग आपल्याला दोन ते तीन महिने अगोदरच करायला लागतं. तर चला तर मग पाहूया त्याची प्रोसेस काय आहे.
पहिले आपण रेल्वेच्या तिकिटांचं बघूया. तर त्यासाठी मी जातो गुगल डॉट कॉमवरती आणि टाईप करतो इथे मुंबई टू tirupati ट्रेन्स. इथे आपण बघू शकतो कोणत्या कोणत्या ट्रेन्स जातात तिरुपतीला आणि किती अंतर आहे tirupati. एकवीस तास लागतात ट्रेनने. तर आपण सिलेक्ट करूया डिसेंबरमधली डेट, पंचवीस डिसेंबर. आपण बघू शकतो की इथे सगळं बुकिंग वेटिंग लिस्टवरती आहे. आपण जाऊया जानेवारीमध्ये, पंचवीस जानेवारी. याही डेट्स तुम्ही बघू शकता की सर्व बुकिंग फुल आहे. आता आपण चेक करूया फेब्रुवारी. इथेही आपण बघू शकतो की सर्व तिकीट वेटिंगवरती आहे. तर आपण आता बघूया फ्लाईट्सची बुकिंग. त्यासाठी मी टाईप करतो मुंबई टू tirupati फ्लाईट्स. तर आपण सिलेक्ट करूया डिसेंबरची date. One way Mumbai to Tirupati search केल्यावरती पहिलीच फ्लाईट येते H G four six seven. ही जी फ्लाईट आहे ही खूप चांगली आहे, जी दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी सुटते आणि तिला हैदराबादला टेक्निकल हॉल्ट आहे चाळीस मिनिटाचा आणि ती तिरुपतीला पोचते अराऊंड चार पंचावन्न वाजता.
इतर जर फ्लाईट्स बघितल्या तर असं लक्षात येईल की त्या टाईम आणि कॉस्टच्या दृष्टीने एवढ्या इफेक्टिव्ह नाही आहेत. पण बघू शकतो इथे की काही फ्लाईट्स कनेक्टिंग आहेत आणि काही फ्लाईट्स ज्या आहेत त्यांची अमाऊंट जास्ती आहे. तर ही जी S G four six seven flight आहे ती तिरुपतीहून येताना S G four six eight म्हणून सुटते. तर मी हिला सिलेक्ट करतो बुकिंगसाठी आणि जेव्हा मी पेमेंट करेन, आत्ता सध्या तिची total amount five thousand seven one zero दाखवते. तर जेव्हा मी पेमेंट करेन तेव्हा मला त्याचा एक पी एन आर नंबर मिळेल आणि माझं फ्लाईटचं तिकीट बुक होईल. तुमचं तिकीट बुक झाल्यानंतर तुम्ही web check in through boarding pass generate करू शकता. boarding pass generate करण्याचा फायदा हा आहे की तुम्हाला आवडती सीट तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि जर तुमच्याकडे कॅबिन बॅगेजच असेल फक्त, तर तुम्हाला विमानतळावर चेक इनसाठी लाईनीत उभं राहण्याची गरज नाही. तुम्ही सेक्युरिटी चेक झाल्यानंतर डायरेक्टली फ्लाईट बोर्डिंगसाठी जाऊ शकता. काही एअरलाईन कंपन्या तिकीट बुक झाल्यानंतर लगेचच तुम्हाला वेब चेक इनची फॅसिलिटी देतात, तर काहींचं वेब चेक इन अठ्ठेचाळीस तास पहिले सुरू होतं. मी स्पाईसजेटचं बुकिंग केलेलं आहे, तर स्पाईसजेटमध्ये मी तिकीट बुक झाल्या झाल्या वेब चेक इन करून boarding pass generate करू शकतो. तर चला तर मग आपण बघूया की बोर्डिंग पास कसा जनरेट करायचा. स्पाईसजेटचं वेब चेक इन करण्यासाठी मी गुगलमध्ये स्पाईसजेट वेब चेक इन असं टाकून सर्च करतो आणि समोरच जी साईट दिसते वेब चेक इनची त्याच्यावर मी क्लिक करतो. आता इथे मला बुकिंगच्या वेळी मिळालेला पी एन आर नंबर आणि कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, जे ईमेल मी दिलं होतं बुकिंगच्या वेळी, ती इन्फॉर्मेशन मला इथे एंटर करायला लागेल. मी बिगिन चेक इनवरती क्लिक करतो आणि आता मला फ्लाईटचा मॅप दिसतो आहे, जिथे मी मला हवी असलेली सीट सिलेक्ट करतो आणि कंटिन्यूवर क्लिक करतो. त्यानंतर ज्या काही एक्स्ट्रा सर्व्हिसेस मला पाहिजे, जसं की एक्स्ट्रा लेग स्पेस आहे किंवा फ्लाईटवरती मला जेवण पाहिजे असेल, तर त्या सर्व्हिसेस मी सिलेक्ट करतो आणि त्याच्यानंतर मी सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करतो. सेव्ह अँड कंटिन्यू क्लिक केल्यानंतर मला हव्या असलेल्या सर्व्हिसेससाठी जे काही चार्जेस आहेत ते पे करायला लागतील आणि त्यानंतर अशा प्रकारचा माझा बोर्डिंग पास तयार होईल. तिरुपतीला रोज साठ ते सत्तर हजार भाविक भेट देतात. त्याच्यामुळे जे फ्री दर्शन असतं त्याला तीन ते अठरा तासापर्यंत कितीही वेळ लागू शकतो. ते सर्वस्वी अवलंबून आहे त्या दिवशीच्या येणाऱ्या गर्दीवरती. तर त्यासाठी स्पेशल एंट्री दर्शन ही कन्सेप्ट आहे, ज्यात तुम्हाला अडीच ते तीन तासात दर्शन घेऊन बाहेर येता येतं. तर त्यासाठी तीनशे रुपये चार्जेस आहे आणि त्यामध्ये दोन लाडूंचा प्रसाद तुम्हाला मिळतो. त्या दर्शनासाठी तुम्हाला तिकीट बुक करायला लागतं. त्यासाठी तुम्हाला टी टी डी सेवा ऑनलाईन या वेबसाईटवरती जाऊन स्पेशल एंट्री दर्शनची तिकीटं बुक करता येतात. तर मी आता गुगलमध्ये इथे टी टी डी सेवा ऑनलाईन टाईप करतो आणि या पहिल्या वेबसाईटवरती टी टी डी सेवा ऑनलाईन डॉट कॉम या वेबसाईटवरती मी क्लिक करतो आहे. आता या वेबसाईटमध्ये तुम्हाला पहिले लॉग इन बनवायला लागतं आणि मगच तुम्ही त्याच्यामध्ये साइन इन करून तिकीट बुक करू शकता. तर आता मी लॉग इन डिटेल्समध्ये माझे डिटेल्स टाकून लॉग इन करतो. आता याच्यामध्ये स्पेशल एंट्री दर्शन नावाचा एक टॅब आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो. आता या पेजमध्ये ज्या महिन्यामध्ये मला दर्शनासाठी जायचं आहे तो महिना आणि ती तारीख मला सिलेक्ट करायला लागेल. त्यानंतर तुम्हाला टाईम स्लॉट सिलेक्ट करायला लागेल, किती वाजता तुम्हाला दर्शन घ्यायला जायचं आहे आणि किती माणसं जाणार आहेत तेही तुम्हाला इथे सिलेक्ट करायला लागेल. आणि दोन लाडूपेक्षा जास्ती लाडू पाहिजे असतील तर त्याची संख्या तुम्हाला इथे ॲडिशनल लड्डूजमध्ये टाकायला लागेल. आणि हे बुकिंग तुम्ही कोणासाठी करतायत, स्वतःसाठी की तुमच्या रिलेटिव्हसाठी, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमचे डिटेल्स बरोबर आहेत की नाही ते एकदा तपासून पहा आणि पुन्हा कंटिन्यूवरती पुढे क्लिक करा. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून तुमचं तिकीट बुक करू शकता.